पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या देशद्रोही अभियंत्याबाबतचा निर्णय राखून ठेवलाय. निशांत अग्रवाल बाबतचा निर्णय नागपूर खंडपीठानं राखून ठेवलाय. पाकिस्तानसाठी हेरगिरी करणारा ब्राह्मोस एरोस्पेस कंपनीचा देशद्रोही अभियंता निशांत प्रदीप कुमार अग्रवाल याला जन्मठेपीसह इतर शिक्षेविरुद्ध दाखल याचिकेवर नागपूर खंडपीठानं आपला निर्णय हा राखून ठेवलाय. निशांत अग्रवालला पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्यामुळे लखनौ एटीएसनं आठ ऑक्टोबर दोन हजार अठराला अटक केली होती. तो उत्तराखंड येथील रहिवासी आहे. तो नागपुरात ब्राह्मोस एरोस्पेस कंपनीच्या प्रकल्पमध्ये सिस्टीम इंजिनियर पदावर कार्यरत होता. आता सत्र न्यायालयानं तीन जून दोन हजार चोवीसला त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. याच्या निकालाविरोधात आता मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली होती. यावरचा निर्णय सध्या राखून ठेवल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे अनेक महत्त्वपूर्ण माहिती त्यानं शेअर केली होती. तर तो निर्णय आता सध्या नागपूर खंडपीठानं राखून ठेवल्याचं पाहायला मिळतंय. प्रदीप कुमार याच्या संदर्भातला निर्णय नागपूर खंडपीठानं नाग राखून ठेवलेला आहे. पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या देशद्रोही अभियंता याच्याबाबतचा निर्णय सध्या राखून ठेवला आहे.